सरकारनं दिलंय 10% आरक्षण आणि आपण मागतोय ओबीसीतून सरसकट मराठ्यांना आरक्षण, जे सिद्ध झालंय ते मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झाला. तुम्हाला ते सरसकट द्यायचं नसेल तर ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करा, हे द्या. आपण अशी मागणी केली, त्यांच्याच म्हणण्यावर केलेली. त्यांनीच आपल्याला सांगितलं होतं सरसकट ते देत नाहीत, त्यांचा विरोध आहे. मग आपण नवीन पर्यायी शब्द काढू, पर्यायी शब्द सगळे सोयऱ्यांचा आपण आणि सरकारनं मिळून याच्या व्यासपीठावर काढला. पण झालंय असं, हे सगळं काय घडून येतंय ना, मी पुन्हा सांगतो, मी कोणत्याच पक्षाचा विरोध म्हणून करत नाही, पण आज सगळं जे सगळं खरं बोलावं लागतं, फक्त त्यातले शब्द समजून घ्या. हे सगळं करतोय तो फक्त एकटा devendra fadnavis. मला जे घेरलंय ना, तुम्ही शब्द ना शब्द फक्त समजून घ्या, सांगितलं ना तुम्हाला. तुम्ही गोंधळ आरड्याची बैठक नाही, ही निर्णायक बैठक. मी आज टोकाचा निर्णय घेणार आहे, म्हणून तुम्ही हे नुसतं घोषणा टाळ्या नकोय. समाज आज कोणत्या दिशाला आहे आणि उद्या यांना कोणत्या दिशाला न्यायचं आहे आणि आपण कोणत्या दिशाला आणलो हे समजून घ्या. मराठ्यांचा दरारा पुन्हा एकदा राज्यावर निर्माण झाला आणि हे दरारा संपवायचा त्यांचं स्वप्न आहे. संपवायचं तर मराठ्याच्याच हातात संपवायचं आणि 10% मराठ्यावर लादायचं काही करू. आणि हे पोरग ऐकतच नाही, हे पोरग एक तर संपलं पाहिजे, नाही त्याचा गेम तरी करावा लागेल, नसता याला बदनाम तरी करावं लागेल, नसता याला उपोषणात मरू द्यावा लागेल म्हणून 16वा दिवस उघडा, नसता याचं काहीतरी करून का होईना, पॉयझन देऊन का होईना सलाईनमधून, म्हणून मी परवा रात्री सलाईन सुद्धा बंद केली, किंवा याचा एन्काउंटर तरी करावं लागेल. हे devendra fadnavisचं स्वप्न आहे, हे devendra fadnavisला वाटतं. आणि मी आज सगळंच तुम्हाला सविस्तर सांगणार आहे, पण devendra fadnavisला एवढीच कुमकुम आहे ना, बैठक संपल्यावर मी सागर बंगल्यावर येतो, मला मारून दाखवतो. तुला माझा बळी घ्यायचा आहे ना, तुला माझा बळी पाहिजे ना, मी तुझ्या सागर बंगल्यावर होतो, घे माझा बळी, पण समाजाची इमानदारी मी नाही येऊ शकत. समाजाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, तेच घ्यायचंय, येणार 10% नाही हात लावून. माझ्या तोंडून ओतून घेण्यासाठी तोच हे उभा केलेला आहे, मी त्याला दोष देत नाही. आता हे जे उभा केलाय हे त्यांनीच उभा केला. मुंबईत बसून हे devendra fadnavisनेच हॉटेल दिले. तिथून उतरून पत्रकार परिषदा, पत्रकार बांधवावर आणि मीडियावर एवढं दबाव आहे की बच्चू कडूंचा कार्यकर्ता आहे तो. बच्चू कडूला इतक्या वेळेस दाखवलं नसेल इतकं त्याला दाखवलं. शब्द ना शब्द सेकंदा सेकंदा मीडिया दाखवते. हे फक्त devendra fadnavisचा हात याच्या पाठी. त्याला सगळी ताकद दिली, आतल्या सगळ्या गोष्टी बाहेर काढा, हे फक्त devendra fadnavisचं काम. त्याच्यात काही समन्वयक सुद्धा आहे. मुंबईचे 4-5 समन्वयक सुद्धा आहेत की ज्यांची दुकानं बंद पडलेले आणि ते एकनाथ शिंदे साहेबांच्या आजूबाजूला फिरतात. वेळ आले ते त्यांचं सुद्धा नाव घेणार आहे. बिगर मिशावाले ते सुद्धा त्याला पालन पोषण करतात. शिंदे साहेबाचा एक प्रवक्ता सुद्धा त्याच्या सोबत आहे आजूबाजूला. यांनी त्याला उभा केलाय. नारायण राणेंनी काल आमच्या गेवराई तालुक्यातल्या 2 आणि अंबड तालुक्यातला एक जण उचलून गेले. त्यांच्या माध्यमातून सुद्धा आता प्रेस सुरू होणार आहे थोड्या वेळात, मला बदनाम करण्यासाठी. तेही तिथं आहे मुंबईत. एखाद्या वेळेस आता घेतील प्रेस किंवा माझं झाल्यावर घेतील. असे हे जे बदनाम करणारे टोळी राज्यातली उभा केली, ही उभा केली. तुम्हाला याच्यातून एवढंच सांगतो, नारायण राणे साहेबाची हिंमत बी नाही devendra fadnavis साहेब जर म्हणले करू नको तर. हे सगळं devendra fadnavis साहेबाचं षडयंत्र टोटल. devendra fadnavis जर साहेब म्हणले तर एक मिनिटात सगळ्या सोयरीची अंमलबजावणी. एकनाथ शिंदेना हे दोघं करू देत नाही. ही परफेक्ट माहिती. याच्यात त्याला सांभाळायला मुंबईत devendra fadnavis सुद्धा 2-3 आमदार आहेत, ते पण मराठ्यांचे. हे सगळं षडयंत्र आहे.